लवकरच छोट्या पडद्यावर लाखात एक आमचा दादा ही मालिका भेटीस येणार असून भावा बहिणीच्या नात्यावर ही मालिका आधारित असून या मालिकेत अभिनेता नितेश चव्हाण सूर्यादादाची भूमिका साकारणार आहे. नितेशने या मालिकेतील भूमिकेबद्दल बोलताना सांगितले, ही मालिका कशी मिळाली आणि खऱ्या आयुष्यात कोण आहे त्याचा नक्की दादा. लाखात एक आमचा दादा या मालिकेतील प्रोडक्शन हाऊसमधून त्याला फोन आला. त्यांनी एक भाऊ आणि त्यांच्या चार बहिणीची गोष्ट आहे. गोष्ट थोडी ऐकली आणि मला हा विषय नवीन वाटला. मग मी परत त्यांना कॉलबॅक केला. आमचं अधिक बोलणं झालं आणि मी ठरवलं या मालिकेचा भाग बनायचं. माझी पहिली मालिका देखील झी मराठीवर आणि याच प्रोडक्शन हाऊससोबत झाली होती. आता पुन्हा एकदा आपल्या माणसांमध्ये आल्यासारखं वाटतंय. सगळ्या जुन्या आठवणी डोळ्यासमोर फिरतायत. तेव्हा एक सुरक्षित वातावरण असल्यासारखं वाटतं आणि काम करण्याची ऊर्जा अधिक वाढते. सूर्यादादाच्या या भूमिकेच्या तयारीबद्दल बोलायचं झालं तर मला सख्खी बहीण नाही, पण सूर्यादादासारखं माझ्या घरात उदाहरण आहे. जसं सूर्याला चार बहिणी आहेत तसंच माझ्या मामाला ही चार बहिणी आहेत. त्यातली 2 नंबरची बहीण म्हणजे माझी आई. त्यांचं नातं मी लहानपणापासून बघत आलो. मामा कसा बहिणींची काळजी घेतो आणि त्यांच्या बहिणी त्यांच्यावर किती प्रेम करतात या गोष्टी मी लाखात एक आमचा दादा या मालिकेत सूर्याच्या भूमिकेसाठी आत्मसात केल्या. मालिकेत सूर्याच्या खांद्यावर चार बहिणीच्या जबाबदाऱ्या आहेत. खऱ्या आयुष्यात मी कोणाचा दादा नाही, पण मला एक दादा आहे, त्याचं नाव निलेश दादा आहे. प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. मला मेसेज आलेले आहेत, वाट पाहत होतो तुझी, असं देखील बरेच जण म्हणाले. खूप भारी वाटतंय मला हा प्रतिसाद ऐकून. त्यामुळे ही मालिका 8 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या सूर्यादादाला भेटण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.